अण्णा लय खुश दिसायला आज. थांब, विचारते चला. ए अण्णा.
हा, बोल की प्रिया.
काय रे, लय खुश दिसायलास आज?
अगं, आज माझा 35वा वाढदिवस आहे आणि आज 35व्या वाढदिवसानिमित्त माझं एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
कोणतं स्वप्न पूर्ण झालंय?
अगं, मी बघितलेच होते आयुष्यामध्ये दोन स्वप्न. 35व्या वर्षी मला दोन लेकरं आणि बंगल्यासमोर एक सुंदर गाडी आणि गाडीमध्ये सुंदर बायको असावी म्हणून.
वा वा वा, लय छान स्वप्न आहे.
त्याच्यापैकी एक स्वप्न पूर्ण झालं बघ.
कोणतं?
वयाचे फक्त 35 वर्ष कंप्लीट झालेत. पुरीवाले फक्त घरी येऊन मला बघून जायलेत. एकदा तर एवढी हात झाली, पहिल्या वेळेस जेव्हा मी तिच्या पोरीला बघायला गेलतो, तिचीच माय आलती आज माझ्या घरी.
अरे अरे, किती दुःख आहे.
म्हणले, अजून तुझं लग्न झालं नाही का? माझी पोरगी लग्नाला आली तरी. देवा, डायरीत नाव आहे का पत्रिका संपल्या तुझ्या पासल्या?
किती दुःख आहे रे तुझ्या आयुष्यात.
काय सांगू, घेतीस का वाटून, करतीस का लग्न? चल.
ए जा बाबा, चल. तुला घेऊ का मी पदरात न ग, जा.
अगं ऐक, हुंडा मी देतो.